3 सवयी ज्या तुमचं वजन पटकन वाढवतात. या 3 सवयींमुळे वाढतंय वजन, आत्ताच थांबवा, नाहीतर चरबी अजिबात कमी होणार नाही. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? Welcome to my new vlog. स्वागत आहे तुमचं फिटनेस हब मराठी चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एका महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. तुम्ही डाएट करताय, चालायला जाताय, पाणी देखील भरपूर पिताय, तरी देखील वजन का वाढतंय? उत्तर अगदी सोपं आहे, कारण काही सवयी तुमचं वजन कमीच होऊ देत नाहीत. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा 3 सवयींबद्दल ज्या जर तुम्ही बदलल्या तर तुमचं देखील वजन अजिबात वाढणार नाही, चरबी देखील कमी व्हायला सुरुवात होईल. या 3 सवयी तुमचं वजन इतकं पटकन वाढवतात, त्यामुळे ह्या सवयी आत्ता सोडाव्यात. जर तुम्हाला देखील तुमचं वजन कमी करायचं आहे, चरबी कमी करायची आहे, तर या 3 सवयी सोडाव्या लागतील. हो, तर अजिबात तुमचा वेळ न घालवता लगेच आपण त्या 3 चुका, ज्या 3 सवयी आहेत ज्या तुम्हाला बदलायच्यात, त्या कोणत्या आहेत ते जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओला एक लाईक नक्की करा हक्काने, आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. तर चला मग आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पहिली सगळ्यात मोठी चूक, पहिले सगळ्यात मोठी बदलावी लागणारी सवय म्हणजे झोप न घेणं किंवा झोप कमी येणं. उशिरापर्यंत जागल्यामुळे, मोबाईल स्क्रोल करण्यामुळे, नेटफ्लिक्स बघण्यामुळे, रील स्क्रोल करत बसण्यामुळे होतं काय, आपली झोप कमी होते. झोप होत नाही, रात्रभर लेट आपण झोपतो, सकाळी लवकर उठावं लागतं, काम असतात आपल्याला. तर यामुळे झोप कमी झाल्यामुळे शरीरामध्ये कोर्टिसोल नावाचं स्ट्रेस हार्मोन जे आहे ते ॲक्टिव्ह होतं आणि जे आपल्याला शरीराला फॅट स्टोअर करायला सांगतं. यामुळे झोप कमी is equal to वजन वाढ. शरीरामध्ये जेव्हा स्ट्रेस वाढतो तेव्हा आपलं वजन देखील वाढतं. ते कमी करायचं असेल तर तुम्हाला झोप व्यवस्थित प्रॉपर घ्यायची आहे. प्रॉपर स्लीप आपल्या शरीरासाठी खूप जास्त गरजेची आहे, त्यामुळे वेळेवर झोपायचं आहे. झोप आपली पुरेशी 7 ते 8 तास झालीच पाहिजे. यावरती उपाय काय, तर दररोज ठराविक वेळेला झोपा, म्हणजे 10 ते 10:30च्या दरम्यान तुम्ही झोपलं पाहिजे. तर दररोज एक झोपेचा तुमचा जो टाइम आहे तो फिक्स करायचा आहे. याचबरोबर दररोज तुमची 7 ते 8 तास झोप तरी झाली पाहिजे. 7 ते 8 तास झोप घेणं खूप जास्त गरजेचं आहे जर तुमच्या बॉडीला स्ट्रेस रिलीफ करायचं असेल तर. झोपायच्या 30 मिनिट आधी मोबाईल फोन, टीव्ही वगैरे सगळं बंद करायचं आहे आणि प्रॉपर 30 मिनिटासाठी तुम्ही छान डोळे बंद करून मेडिटेशन करा, ध्यान करा, तुम्हाला झोप आपोआप येईल, मन शांत होईल आणि स्ट्रेस देखील रिलीफ होईल. याच्यामध्ये तुम्हाला एक बोनस टिप सांगणार आहे. झोप जर नीट घेतली तर शरीराचं फॅट बर्निंगचं जे प्रोसेस आहे ते रात्रभर सुरू राहतं. त्यामुळे प्रॉपर स्लीप घेणं वेट लॉस करण्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. दुसरी आपली सवय, दुसरी आपली चूक ती म्हणजे रिकाम्या कॅलरीज आणि प्रोसेस्ड फूड. हे सगळ्यात आपलं आवडतं असतं, फेवरेट असतं. पण जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर हे घेणं तुम्हाला बंद करायचंय. याच्यामध्ये आपण काय करतो, जेव्हा जेव्हा आपल्याला किंचितसी भूक लागते, काहीतरी स्नॅक्स खाण्याची वेळ येते, भूक लागते, त्यावेळी आपण काय करतो, नमकीन, बिस्किट, चिवडा, पाव, वडापाव, ब्रेड, बटर यासारख्या बऱ्याच गोष्टी आपण प्रोसेस फूड आपण खातो. आणि हे जे फूड असतं याच्यामुळे आपलं इन्सुलिन वाढतं या पदार्थांमुळे आणि त्यामुळे मग ते वजन वाढीला कारणीभूत ठरतं. आपल्या शरीरामध्ये या गोष्टी चरबी साठवतात. या पदार्थांमध्ये कोल्ड्रिंक्स देखील येतं. तर या पदार्थांमध्ये कॅलरीज भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि पौष्टिकता शून्य असते. याच्याचमुळे शरीरामध्ये चरबी साठायला लागते आणि आपल्या शरीरावरती फॅट जमा व्हायला सुरुवात होते. यावरती उपाय काय? बाहेरचं खाण्याऐवजी, बाहेरचं जंक फूड खाण्याऐवजी घरात बनवलेले पदार्थ खाण्याला तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. या व्यतिरिक्त तुमच्या जेवणामध्ये, तुमच्या आहारामध्ये प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण तुम्ही वाढवा, भरपूर ठेवा. याच्यामुळे तुम्हाला हेल्प होईल वेट लॉस करायला. यानंतर नेक्स्ट आपलं तिसरं म्हणजे बाहेरचं खाणं. बाहेरचं खाणं हे प्रत्येकालाच आवडतं, पण नेहमी नेहमी काहीतरी खाण्यापेक्षा बाहेरचं खाणं आठवड्यातून एकदाच हे आपल्या मनाला आपण समजावलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, तर आपलं वजन, आपली चरबी अजिबात वाढणार नाही. याच्यामध्ये एक स्मार्ट अशी टिप सांगणार आहे. स्मार्ट टिप ही आहे की ऑफिसला जात असाल किंवा बाहेर कुठे निघाला असाल किंवा जे काही असेल, कुठे जर बाहेर वगैरे जाणार असाल तर तुमचा डब्बा हा घरचा असावा, याच्यावरती आपण भर दिला पाहिजे. आणि या व्यतिरिक्त तुमच्या खाण्यावरती, तुमच्या जेवणावरती तुमचा कंट्रोल असला पाहिजे. म्हणजे आपण ज्या कोणत्या गोष्टी खात आहोत त्या किती प्रमाणामध्ये खाल्ल्या पाहिजेत, याच्यामुळे आपल्या कॅलरीज किती खाल्ल्या जातात, तर या सगळ्या गोष्टींवरती आपलं लक्ष असलं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, आपलं पोट भरतं पण आपण टीव्ही बघत असतो, मोबाईल बघत जेवत असतो, तर या सगळ्यामध्ये आपण इतकं काही काही खात असतो, समोर ठेवलंय म्हणून ते उचलायचं आणि खायचं एवढंच आपलं चाललेलं असतं. पोट भरल्यानंतरही आपण जेव्हा आपल्या पोटामध्ये काहीतरी गोष्टी घालत राहतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये चरबी वाढत असते. आपलं वजन कधी कधी वाढत नाही पण चरबी खूप वाढते आणि आपण आपल्या वयापेक्षा जास्त दिसायला सुरुवात होतो. तर या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे.
आपलं जे पोट आहे, आपलं उदर जे आहे ते एवढंच त्याच्यामध्ये जागा असते, म्हणजे एक मूठ एवढीच आपली जागा असते आणि एवढं खाण्याऐवजी आपण त्याच्यामध्ये जेव्हा एवढं भरतो तेव्हा मग आपलं पोट तर वाढणारच आहे, चरबी तर वाढणारच आहे. तर या गोष्टीवरती नक्की तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. नेक्स्ट, आपलं शेवटची जी चूक आहे, शेवटची सवय जी आहे जी बदलायची आपल्याला, ती म्हणजे आजकालच्या काळातली सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे बसून राहण्याची सवय. तर आजकालच्या काळामध्ये आपल्याला बऱ्यापैकी ऑफिसमध्ये किंवा वर्क फ्रॉम होम असेल किंवा असंच मोबाईल वगैरे बघत बसणं असेल तर आपण कंटिन्यू बसून राहत असतो. ऑफिसला वगैरे जात असाल किंवा वर्क फ्रॉम होम असेल तर आपल्याला काम करण्यासाठी लॅपटॉप समोर कंटिन्यू बसावं लागतं आणि हे कंटिन्यू बसून राहिल्यामुळे आपल्या शरीराचा जो मेटाबॉलिझम असतो तो मंदावतो आणि यामुळे शरीर चरबी साठवायला सुरुवात करतं. बसून बसून राहण्यामुळे देखील आपल्या शरीरामध्ये चरबी साठत राहते, चरबी तयार होत राहते. कारण काय होतं, आपण जेवलो की लगेच कामावर जाऊन बसतो, काही खाल्लं, नाश्ता झाला, काय झालं, लगेच कामावर जाऊन बसतो. या सगळ्यामुळे काय होतं तर आपल्या शरीरामध्ये जे आपण अन्न घातलेलं असतं, जे आपण खाल्लेलं असतं ते अजिबात पचायला कुठे आपण संधीच देत नाही. यामुळे आपल्या शरीरामध्ये डायजेशन व्यवस्थित नाही होत आणि त्यामुळे देखील चरबी साठायला सुरुवात होते. याच्यावरती उपाय काय, तर दररोज आपल्याला जेव्हा जेव्हा आपण आता मंडे टू फ्रायडे आपण कामावरती बसलेलोच असतो, पण मध्ये मध्ये एका एका तासानंतर, दोन दोन तासानंतर थोडासा गॅप घेऊन, अगदी 10-10 मिनिटाचा गॅप जरी घेतला तरी तो पुरेसा आहे. तो गॅप घेऊन आपण तेवढे 5-10 मिनिटं जरी मध्ये मध्ये उठून चालून आलो, थोडंसं वॉकिंग करून आलो तरी देखील आपल्या शरीरासाठी ते पुरेसं आहे. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये फॅट स्टोअर होणार नाही, फॅट आपली बर्न केली जाईल. कारण काय होतं, कंटिन्यू बसून राहिल्यामुळे, सतत सतत बसून राहिल्यामुळे शरीरामध्ये ना फॅट बर्निंगची प्रोसेस जी आहे ती स्टॉप होते आणि ही प्रोसेस स्टॉप झाल्यामुळे मग शरीरामध्ये चरबी साठायला सुरुवात होते. तर अशावरती उपाय तुम्हाला हाच आहे, मध्ये मध्ये तुम्ही उठून थोडं थोडं 5-10 मिनिटं 5-10 मिनिटं असं तुम्ही थोडंसं चाललं पाहिजे. त्याच्यामुळे बराच आपल्या शरीरावरती तुम्हाला एक वेगळा फरक दिसेल आणि बराच बेनिफिट देखील त्याच्यातून तुम्हाला मिळेल. आणखीन दुसरा एक उपाय म्हणजे दररोज सकाळी तुम्ही 30 मिनिट तरी स्वतःसाठी काढा आणि त्या 30 मिनिट तुम्ही कोणताही हलका व्यायाम, नॉर्मल स्ट्रेचिंग किंवा वॉर्मअप वगैरे अशा गोष्टी तुम्ही करा, म्हणजे त्याने तुम्हाला जास्त बेनिफिट मिळेल, शरीर थोडंसं हलकं वाटेल. कारण कंटिन्यू बसून राहिल्यामुळे आपले जे स्नायू आहेत ते जखडतात आणि मग पाय वगैरे दुखतात, गुडघे आपले वाकत नाहीत, गुडघ्यांमध्ये थोडासा थरथरल्यासारखं होतं. तर अशा बऱ्याच गोष्टी होतात. त्यामुळे थोडासा हलका व्यायाम 30 मिनिटासाठी दररोज सकाळी जर केला तर या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी होतील आणि वजन तर कमी होईलच. नेक्स्ट, आपलं लिफ्टऐवजी जिने वापरा, स्क्रीन टाइम थोडासा कमी करा आणि स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याला थोडासा जास्तीचा वेळ द्या. यानंतर आता या तिसऱ्या मुद्द्यातली बोनस टिप तुम्हाला अशी आहे, Sitting is the new smoking. त्यामुळे दिवसभरात थोडंसं चालायला लागा, थोडंसं ॲक्टिव्ह राहा, याने बराच फरक पडणार आहे तुमच्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये. कारण दिवसभरामध्ये थोडंसं ॲक्टिव्ह राहणं आपल्या शरीरासाठी आणि आपल्या मनाच्या मानसिकतेसाठी देखील खूप जास्त गरजेचं आहे. म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, थोडंसं ॲक्टिव्ह राहायला शिका. दिवसभराच्या कामाच्या वेळेतून थोडासा वेळ स्वतःसाठी काढा. एक एक तासाने थोडंसं 5-10 मिनिटं उठून आपण नक्कीच चालू शकतो. तर मग फ्रेंड्स, या जर 3 सवयी तुम्ही बदलल्या तर नक्कीच तुमच्या जीवनशैलीमध्ये, तुमच्या ओव्हरऑल लाईफस्टाईलमध्ये म्हणजेच आणि तुमच्या शारीरिक मानसिक सगळ्या स्थितीमध्ये बदल नक्की येईल आणि वजन तर नक्कीच कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. याचबरोबर चरबी अजिबात साठणार नाही जर या 3 छोट्याशा गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्या तर. म्हणूनच मैत्रिणींनो, उशिरा झोपणं थांबवा, प्रोसेस फूड बंद करा आणि याचबरोबर थोडंसं चालायला लागा. मग हे सगळं जर फॉलो केलं तर वजन कमी होणं नक्कीच शक्य आहे. हळूहळू केलेले हे बदल तुमचं मन आणि शरीर दोन्हीही बदलतील. म्हणूनच आजपासूनच सुरुवात करा तुमच्या वेट लॉस जर्नीला. तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आपला इथेच एंड होत आहे. या सवयी खूप छोट्याशा असल्या, खूप जास्त इझी असल्या फॉलो करायला, तरी देखील याचे रिझल्ट खूपच अप्रतिम आहेत. 100% गॅरंटीड तुम्हाला या 3 सवयी जर बदलल्या तर फरक पडणारच आहे. नक्की फॉलो करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबरसोबत. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर अशाच हेल्थ कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा.